काय केलं त्याचं?
आ, आ, आ.
काय झालं गाढव पाणी भुकायला तुला?
बाई लडक्यानं बहिणीचे पैसे आले आणि माझा नवरा लय दारू प्याला बाई.
हा. त्या पैशाची मग काय केलं ग?
मग काय तर अख्ख्या गावात माझ्या पाठीमाग हातात धरून लागला होता.
काय?
दांडा दांडा मला म्हणत होता, तुला करायचंय दागिना.
काय म्हणत होता? काय?
ऐकायलाच बाई अख्ख्या गावात माझ्या पाठीमाग.
मग केलं का नाही?
केला केला, लय मोठा केला, हातच नाही गेला, आंटी केली पण बोटातच नाही गेली.
केला? बरं झालं. पुढं
मग मी त्याला अजून दारू पाजला आणि घरात झोपी घातलाय.
पुरीची तयारी झाली, पुरीला माल
त्याला नंबर एक काय घेतलं?
काय म्हटली ग बाई? मला विचारलं माल काय घेतला? मी माल घेते साधा सरळ सोपा एकदम सुटसुटीत घेतला, घेतला.
साधा घे, सरळ घे, सुडसुडीत काय घेऊ नको.
का बरं ग बाई?
बाई मागच्या टायमिंगला सुडसुडीत घ्यायला गेले, नऊ महिने नऊ दिवस गुटगुटीत होते हे.
गेलीस. अगं येडे, तुझा नियम चुकला म्हणून.
नेसते काय घेतलं?
मी माल घेते चक्का, एकदम साधी साडी, फुलवंती.
नेसती काय? दागिना. चला चला नंबर दोन काय घेतलं? हा हा किती बारीक पोर पोर व्हायचं तिकडं, जाना तिकडं बघ ना गावात मला असं ना घे.
मी मी घेते बाई. काय घेऊ ग? काय करू त्यांना घेऊ? अगं माल घेते काहीतरी. मी मी आज घेते हलवा.
हा तू घे हलवा, हा एवढी लाईट घालवा, चांगले चांगले सात आठ दहा जण आतमध्ये बोलवणं होता रातभर कालवा.
कशाचा?
तुझ्या हलवा हलवीचा काय घेतलं?
माझ्या मालाचं नाव आहे हलवा.
हलवा. नेसती काय?
साधी साडी दोन माळ घातली.
दागिना. मला विचार, मग मी माल घेते आज रांजून भरून कडी का?
तुझी तयारी झाली का नाही ते सांग. अगं बाई ग मावशी, या पोरींनी एवढे चांगले चांगले माल घेतले, त्यांच्या चांगल्या मालाला सोडून तुझ्या कडीला कोण ग गिराई?
आग नाही नाही तर रे पोरांची उडी.
कस काय?
एकदा की कडीचं माल बाजारातून मांडला, आवाज का दिला, घ्या रे कडी.
दिला या रे कडी.
उठलेच गडी कडी खायला.
आ
वीस रुपयाला पुरका बी करता तवाला कवर पण वरपा.
नेसलीस काय?
साधारण साडी नवऱ्याच्या नावाने घातलंय मंगळसूत्र.
दागिना काय घातलंय? झाली तयारी त्या पुरीला आवाज.
पुढं! झाली तयारी निजा.
निघा! चला.